नमस्कार मित्रांनो, मी पवन जाधव आपले सहर्ष स्वागत करतोय Pavan Agri या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण केळी या बगीच्यामध्ये आज आलेलो आहे. हा बगीचा तुम्ही बघत असाल की याची harvesting जवळपास एक महिना अगोदर पूर्ण झालेली आहे. आणि आज आपण याचं पील आपण म्हणतो त्याला मराठीमध्ये पील, इंग्लिशमध्ये पील असं म्हणतो, ते इथं सोडलेलं होतं. जवळपास 2 ते 3 महिन्याचं हे पील आज तुम्ही बघू शकता. याची क्वालिटी वगैरे एकदम मस्त आहे. पील सोडण्याचं एक मुख्य कारण म्हणजे हे लवकर जे आपण गाठी वगैरे लावतो याच्यापेक्षा जास्त लवकर येतं. हे 8 ते 9 महिन्यामध्ये हार्वेस्ट करायला आपल्याला मिळू शकतं आणि याला जो खर्च लागतो तो खूप कमी लागतो. त्यामुळे शेतकरी हे सोडू शकतात, पील वगैरे सोडू शकतात. आपण याची थोडक्यात माहिती बघूया, पील कशाला म्हणायचं आणि पीलची ड्रिचिंग वगैरे कशी केली जाते. हे आपला मेन खोड आपण जिथं लावलं होतं अगोदर, याला जवळपास एक 12-13 महिने वगैरे झाले, याचं harvesting पण झालेलं आहे. आणि यामध्ये आपण बघू शकतो जो पहिला राऊंड येतो त्याला आपण सिस्टर किंवा ब्रदर असं म्हणत असतो. यामध्ये आपण एक त्यामधलाच एक पिल असा सोडलेला आहे. याचे बाकीचे एक कट करून टाकलेलं आहे. सरासरी शेतकरी एक किंवा दोन सोडू शकतात, परंतु एक सोडला तर ते हार्वेस्ट करण्यासाठी आणि त्याचं वेट येण्यासाठी खूप चांगलं असतं. त्यामुळे सरासरी एकच सोडायचा पील. हा जो पहिला राऊंड निघतो याला आपण सिस्टर किंवा ब्रदर म्हणत असतो. आणि प्रामुख्याने गुजरातमध्ये हा पहिलाच राऊंड सोडला जातो, कारण हा तुम्ही हार्वेस्ट करायच्या वेळेस भावाच्या हिशोबाने हा शेतकरी सोडत असतो. याच्या बाजूला जो येतो त्याला सिस्टर आपलं डॉटर असं म्हणतात. डॉटर कोणी कोणी शेतकरी डॉटरही सोडत असतो, परंतु इकडं गुजरातमध्ये हा सिस्टर किंवा ब्रदरच सोडत असतो प्रामुख्याने शेतकरी. तर मित्रांनो, याचा DNA आणि याचा DNA जवळपास हा सारखाच असतो, ज्यामुळे याला केव्हा रोग वगैरे काही असेल तर हा याला ट्रान्सफर होण्याची शक्यता जास्त असतं. याचं कारण म्हणजे याची मूळ आणि याची मूळ हे एकच असतं. याचा DNA एक असल्यामुळे जे यामध्ये जे DNA जे स्टॅबिलिटी असते हीच DNA stability याला मिळतात. ज्यावेळेस आपण डॉटर सोडून याचा DNA वेगळा असतो, म्हणजे हा एक नवीन प्लांटेशन केल्यासारखा आहे. त्यामुळे सरासरी हा सोडलेला चांगला असतो, परंतु शेतकरी हा सोडत नाही, त्यामुळे हा सोडत असतात. तर मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता की आता याचं वाढ वगैरे व्यवस्थित आहे. पुढील हे 6-7 महिन्यामध्ये हार्वेस्ट करायला येईल. आणि याची तुम्ही ग्रीनरी बघू शकता, एकदम मस्त आहे. बाकीचे जे आता आपण हार्वेस्ट केला केला हा पण मेन खोड हा तोडत नसतो. याचं कारण म्हणजे ज्याच्यामध्ये न्यूट्रिसेल असतं, हे न्यूट्रिसेल याला मिळण्यासाठी खूप आवश्यक असतं. जर तुम्ही हा याला लगेच तुम्ही ते कट केलं तर याच्यामध्ये फंगीसाईडचं प्रमाण जास्त वाढू शकतं, त्यामुळे खोड खराब होऊ शकतं. मित्रांनो, त्यामुळे जसं जसं नॅचरली याचं डिकम्पोज होऊ देणं खूप आवश्यक आहे आणि हळूहळू तुम्ही याला कट करू शकता. त्याच्यामध्ये नंतर त्याचे पानं वगैरे असतं असं जमिनीमध्ये टाकून शकता. यासाठी याला डिकम्पोज करणं तुम्ही फंगीसाईड वापरू शकता किंवा आपल्या पोलन कंपनीचं मिट्टी मास्टर यामध्ये जर टाकलं तुम्ही तर हे लवकर डिकम्पोज होईल आणि जे सेंद्रिय कार्बन, ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्याचं जे आपलं मिट्टी मास्टर करतं ते डिकम्पोजसुद्धा करेल आणि नॅचरली झाडाला तुम्हाला नॅचरल न्यूट्रिएंट हे मिळू शकतं. तर मित्रांनो, याचं जसं जसं डिकम्पोज होईल तसंच तुम्ही याला कट करून आपल्या जमिनीमध्ये गाडू शकता किंवा बाहेरसुद्धा फेकू शकता. मित्रांनो, असेच व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असेल तर आपल्या चॅनलला यूट्यूबला सबस्क्राईब करून ठेवा, शेतकऱ्यांसोबत शेअर करा, ज्यामुळे नवीन नवीन आपण गुजरातमधील का कोणते कोणते प्रकारचे पीक इथं घेतलं जातात याविषयी आपण व्हिडिओ बनवणार आहे. आणि हे फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.